तर हे मंडळी, कसा भरायचा. तर आजचा विषय असा आहे की आज आमच्या एका मित्र पार्टी द्यायला आहे. ॲक्च्युली पार्टी संध्याकाळची होती, पण संध्याकाळी सगळ्यांना येणं जमणं शक्य नाही, त्यामुळं आत्ता दुपारीच चाललेलो आहे. तर चला बघूया कुठं घेऊन जातोय, कुठं जेवायचं, काय जेवायचं. चला तर बघूया पुढे मग. तर आता निघालेलो आहे, मित्रांचा फोन आला होता तर बोलवलेलं आहे. चला जाऊया विनस कॉर्नरला, कुठेतरी बोलवलं तिथे जाऊन बघूया आता पुढचं काय आहे कसं आहे. बघा माझा मित्र अस्लम, अस्लमकडनं आम्हाला जेवण आहे आज मस्तपैकी नॉनव्हेज.
काही नाही, काय नाही, हे सगळे धापा आहेत. नाही नाही, जेवण वगैरे काही नाही.
आणि
मी तर माझं कामानिमित्त आलो होतो. <laughs> अच्छा, काम जेवायचं काही काम नाही आहे माझं.
कामानिमित्त आलाय, काम तेच आहे जेवायचं.
शाहू बँकेचं काम होतं.
शाहू बँक बघा इकडं, हॉटेल मनीष मध्ये शाहू बँक आहे यांची.
नाही नाही नाही, चुकीचं आहे.
जे पोटावर पडलेली आहेत बघा लहानपणापासून, ही दोन राक्षस इथं आलेली आहेत. हे बघा.
भावा, कुठे आहेस रे तू भावा? काय काय भावा, कसं बरंच काय तू भावा?
बरं आहे बरं आहे बरं आहे.
ओके भावा, खूप दिवस भरलं भर वाटलं तुला भावा. एक नंबर भावा.
अरे यो बघा, यो मोठा राक्षस बघा, यो पुढं गाडी चालत आला आला तो आणि घेऊन इकडं वाकाडच्या.
हे मी आली, मी नाही
होय इथंच आहे की.
हॅलो, बोल.
You said never let me go. You said never let.
तर भाऊ आज पार्टी द्यायलाच कसं वाटेल तुला?
खूप छान वाटायले.
हायवे द्यायला रे साहेब.
खूप दिवसांनी पार्टी द्यायला लागलोय आणि मला ही पार्टी लय दिवसांनी खायची होती, पण आज मला दिवस सुरू झाला की ती पार्टी मला आज मिळणार आहे अस्लम शेखूर यांच्याकडून.
आ आ कोणाकडनं आहे पार्टी?
म्हणणार काय?
अस्लम शेख माझा दोस्त.
बरं भाऊ कोणाकडनं पार्टी आहे आणि कोण द्याले पैसे, कोण देणार?
अस्लम शेख. अस्लम शेख.
अस्लम.
अस्लम शेख.
असल्या कोणाकडनं पार्टी आहे ही?
संग्राम भोसले सर.
सागरला पाठवून दे.
तर इथं अशी बोंबा बोंबा आहे, खायला सगळी येतात तर बिल द्यायला कोणी येत नाही बघा इथं.
संग्राम भोसले सर देणार आहेत नवीन मोबाईल घेतल्याबद्दल.
मोबाईल घेऊन येऊन मला चाळीस हजारला घोडा लागला पहिल्यांदा शेवटचा.
तुमचा नंबर लवकरच येईल फक्त थोडा.
अस्लमचा शेवटचा नंबर आहे ह्यो. अस्लम, तुझ्यानंतर परत नवीन नंबर चालू होणार आहेत.
हा,
आणि नाही आता हे शेवटचा नंबर तुझा आहे की, शेवटचा नंबर तुझा आणि आता हे चौघांचा आपल्या चौघांचा टर्न संपलेला आहे आणि नवीन पासनं परत तुझाच पहिला नंबर आहे.
माझा नंबर नाही आता. संग्राम भोसले सरांचा नंबर आहे. संपला, परत चालू
भाऊ बोला ते खरं बोला, बरोबर बोला.
परत माझ्याकडं.
खरंच बोलला भाऊ.
तर आता आता भाऊ तू तू पुढच्या आठवड्यात परत तयार राहा.
मोरे सर आहेत की मग मोरे सराकडे चालवणार आहे परत एकदा. जी सर.
नाही नाही
तर आपण गोव्याला कधी जायचं सांगा?
गोर.
आपण गोव्याला दिवाळी झाल्यावर जायचं.
दिवाळी झाल्यावर जायचं विथ फॅमिली का आपण मित्र मित्र?
आपण मित्र मित्र जायचं.
फॅमिली नंतर का?
फॅमिली नंतर.
अं, तुमचं काय मत आहे सर?
अं, दसरा झाल्यानंतर आपण गोव्याला जायचं आणि फॅमिली घेऊन जाऊ.
दसऱ्या नंतर.
दसरा झाल्यानंतर.
असलम, तुम्ही येणार का?
हा, आम्ही येणार की सर.
असलची मारुती झेंडा घेऊन.
हॅलो,
आपापली जाऊ की आपापले फॅमिली बघू विचारून.
कल्याण ज्वेलर्स विनस कॉर्नरच्या
बरं बरं ठीक आहे.
येत अस.
पुढे आतल्या साईडच्या गल्लीत हॉटेल
तर माझं पण मत असंच आहे की आपण अं, सगळी गोव्याला जायचं आहे अं, दिवाळीनंतर.
मनीष हॉटेल.
तर तोपर्यंत आपण जरा पैसे साठवूया.
थांबा, मी फोन करतो.
बरोबर आहे. ह्या वर्षाचे
Hello,
तर अजून एक आमचा लई चिंदी चोर मित्र यालाय,
चंद्रकांत
Manish Manish hotel,
आल्यावर तुम्हाला त्याची ओळख करून देतो.
हा.
अरे कल्याण ज्वेलर्स नाही काय?
लई चिंदी आहे हो, नुसतं फुकट असलं तिकडे सगळीकडे पळते बघा. येतोय येतोय, थांबा, भेटतो तुम्हाला.
विनस
त्या मित्राची तारीफ करत होतो, हा तो मित्र बघा माझा, ज्याची खूप मनापासून मी
कोठे
तुम्ही रजा नाही म्हणला सा.
तारीफ केली, असा तो माझा मित्र. खूप छान असा माझा मित्र आहे, जे कधीच कोणाच्या कामाला येत नाही, तर
तेच मला.
हो, ताट घ्या.
खूप छान मित्र आहे माझा. अरे बापरे, असलमचं ताट आलेलं आहे बघा इथं.
तुम्ही रजूर आहे म्हणला सा.
असलम असलम खुश झालेला आहे इथं जेवणाचं ताट आल्यामुळं.
फुकटचं खाणार म्हणल्यावर खुश झालेला आहे देव.
अस- असलम, हे काय काय रे?
कलेज आहे. अरे बाबा.
याला कलेजी म्हणतात का?
आईच्या गावात.
चांगलं.
बरोबर आहे, हे बरोबर आहे.
हा,
मापात पाप नाही करत.
ते चिकन आहे.
श्रीराम डोळे.
चिकन नाही ते. मटन कुठं आहे मॅम?
मी डबा आणला नाही.
हो, अजून एक द्या.
घे घे घे, तू घे.
एक
तिकडं.
मटन फ्राय ना, घे घे.
हा, तिकडं.
खा तर येते घे चंद्र.
नाही, तसं नाही. मी हे बघ, सिनियरची मानवंदना मला लय आहे.
या की घ्या या ना.
हम्म.
लहानपणीपासून मी असं नाही का म्हणजे.
सर काय? हा, आहे की हेच मटन.
आणि मटण कुठं आहे याच्यात? हेच मटण आहे होय? डाव्या चांगलं खायला लागलेच रे.
जास्त मोबाईल आहे.
दादा, अजून एक ताट द्या. हम्म.
हम्म.
चिकन घातलं तर चालेल त्याच्यावर.
तर अरे कुठे गेलो आपण? तर हे बघा, हे आमचा चंद्रू मस्तपैकी जेवलाय आता आणि बॅग घेऊनच फिरायलाय बघा.
पैशाची.
आणि हे आमचे किरण साहेब आहेत.
नमस्कार.
जेवण बिवण मस्त झालं का?
एक नंबर हॉटेल मनीष, एक नंबर हॉटेल.
हॉटेल आवडलं का? तर जेवण छान झालेलं आहे, भरपूर जेवलेलो आहे आम्ही सगळीजण. फक्त आमचा एक तो
सं- संग्राम संग्राम भोसले.
मित्र कुठं काय गेलेला तो काय दिसेना झालाय.
तो अजून भाकरी आणि मटण खात बसलाय.
आवडलंय.
बरं चला, आता निघायची वेळ आलेली आहे. आता इथनं घराकडे रवाना, मी हे ऑफिसला रवाना.
ए असल्या कडे सगळं घेऊन ये. कडे सगळं घेऊन ये.
तो असलम बघा तिथं बिल भागवायलाय, बिल भागवतोय बघा असलम.
अरे सरदार, तुला जेवताना लय मिस कराल तो, खरं लय आठवण आली ती.
ते गोव्यातली दाजीचा शिरोड्याचा दाजीचा मासा, हा लक्षात ठेव सरदार.
ते ना मटण खाताना लय आठवण आली ती, खरं नाही आलास बरं झालं, पैसे वाचले आमचं.
आणि मटण पण जास्त खायला मिळालं आम्हाला.
सरदार मित्रा, खरंच तुला मिस केले, यायला पाहिजे होतास. खूप छान जेवण केलेलं आहे आणि फुल एन्जॉय केलाय जेवणाचा आम्ही.
अरे अरे कशाला बोलायलायस तू? ना आयला तर आपलं मटण कमी पडलं असतं.
तर असा विषय. आणि हे बघ असले माझ्या मागं बघ, असल्या दिसतोय का असल्या?
हो ते असलं बघ, ते असलं मग चालला तो.
हो, तो लांबडा बघ, लांबडा असल्या असल्या बिल भागवाल्या बघ, बिल भागवाल्या असल्या.
हा तो दाम असं बाहेर कर की.
तर कोण बळीचा बकरा होता बघ.
अरे सरदार, तू आला नाहीस, लय बरं केलास. तुझ्यामुळं चौघांचं मटण एकटाच खातोयस तू, त्यामुळे चौघां तर खायला मिळालं.
हे बघा आता इथं हे आमचे रोली सर.
नुसतं असलं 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 टाकू नका.
पुढचा टर्न कोणाचा आहे त्यासाठी आत्ता चिठ्ठ्या तयार करायला यो. आणि ही भेजा खाल्ल्यामुळे ह्या माणसाचा भेजा चाललेला आहे.
चार नाही, चार नाही.
त्यानं लगेच ह्याला सांगितलं आणि ह्यानं लगेच घेतलाच बघा कागद.
यांचं यांचं झालं की, घेतलं की नाही नंबर
अरे यो म्हणतोय ना दसऱ्यानंतर देतो म्हणून.
तुमचा? आता ह्यांचं झालं, तुमचा नंबर. चार
एक दोन तीन काढ की.
तुझं नाव टाक तिन्ही चिठ्ठ्यांवर आता.
चार काढू नका, चार
चार कोणाला?
चार काढू नका म्हणलो.
ए चार नाही, ए चंद्रा, तिन्ही चिठ्ठ्यांवर तुझं नाव टाक आणि तिन्ही चिठ्ठ्या तयार कर. हा
आता संग्राम सरांचा नंबर झालेला आहे.
यो असलं मारे लयच जेवलायस वाटतं. इंद्रायणी भात लयच वाढलेला दिसतं, आत वडू नकोस
तूप घालून
ए, तू येणार नाही आता?
कोणीकडे
ही गाडी कोणाची आहे?
किती असणार आहे?
हा
माझ्या हातात टाक.
मित्रा. पण नंतर ऐक ऐक, मला काय म्हणायचं, मला काय म्हणायचं, नंतर चिठ्ठीवर ती तिन्ही चिठ्ठ्यांवर नाव बघणार बरं का.
त्यांचा आवाज असा का झालाय?
नाव नाहीत, नंबर टाकल्यात.
नाही, एक दोन तीन टाकलं.
नंबर कसले?
मग एक दोन तीन नंबर कोणाचा बसेल तो?
एक दोन तीन
मायानंतर, मायानंतरचा, मायानंतरचा.
हा हा,
वर टाकी झलत्यात, वर टाक, वर टाक,
हे टाक ह्याच्यात.
खाली टाकायचं, वर टाकायचं.
वर टाकी झलतो आम्ही.
ए
ह्याच्यात टाकू.
हे असल्या मोबाईल
मोबाईल ठेव, मोबाईल.
मला कॅश धरायला बरं. हे
थांबा थांबा थांबा
थांब की.
दोन्ही पण मलाच करणार का?
हा नंबर दाखवा, नंबर दाखवा, नंबर दाखवा.
थांबा थांबा, इथं व्हिडिओ करून टाकणार आहे.
तीन नंबरला मी आहे. संपला विषय.
ए दोन नंबर, तीन नंबर
दोन नंबर,
तीन नंबर,
चंद्या मायानंतर, मायानंतर चंद्या.
एक नंबर.
तीन नंबर, ए, तीन नंबर, तीन नंबर आलेला आहे माझा, तीन नंबर, तीन नंबर.
ए इकडे बघ, दसरा नंतर पुढचा नंबर पाहिजे असते. दसरा.
तर आता घरी आलेलो आहे आणि घरी घरी आले आले बघा ही स्वाती बघा बिर्याणीवर ताव मारायला बघा ही. आज शुक्रवार आहे, आज सगळे एन्जॉय करायला बघा मस्त पैकी. आज माझी साप्ताहिक आहे, शुक्रवार आहे, नॉनव्हेज डे. तर अशा तऱ्हेने हो. स्वतः कशी झाली बिर्याणी मी केली ती,
तुम्ही आता खाल्ला की?
तू सांग की.
छान झाली.
तर छान झाली आहे म्हणाल्या बायको माझी बिर्याणी.
एक नंबर झाली, एक नंबर नादखुळा.
मी मी शिकवली तिला. तर असा आहे विषय. तर चला आजचा व्हिडिओ इथंपर्यंतच होता. आवडला असला तर लाईक करा, शेअर करा. अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओला नवीन दिवशी. जय शिवराया.